कमेंटवरून ब्लू कसा द्यायचा, कमेंटवरून ब्लू द्या असं सांगत अनेकजण सांगतात की लाईव्हमध्ये एंट्री होत नाही आहे आणि कमेंट येते त्यांची वायटीला की कमेंटवरून ब्लू द्या म्हणून. पण हा हा जो ऑप्शन आहे तो माझ्याकडे येत नाही आहे. हे दाखवण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. हाय, हॅलो, नमस्ते, मी रेखा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. मनापासून स्वागत आहे सर्वांचं. तर आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफसहित दाखवणार आहेत की मला कमेंटवरून ब्लू देता येत नाही, तो ऑप्शन माझ्याकडे नाही आहे. कारण मी हे भरपूर जणांना सांगितलेलं होतं की मला कमेंटवरून ब्लू देण्याचा ऑप्शन येत नाही. तर लोकांना इधर वाटतं की हिला तर ब्लू देताच येत नाही आहे किंवा ही मुद्दाम देत नाही आहे. ओके, तर आता इथे तुम्हाला दाखवत आहे मी, इथे मी कमेंटमध्ये जात आहे. कमेंटमध्ये गेल्यानंतर इथे बऱ्याच कमेंट आहेत, त्यातले आपण फर्स्ट कमेंट जी आहे ती आहे सिम्पली शीतल नाईंटी टू या चॅनेलची आहे. तर त्यांना आपण ब्लू देण्याचा आता बघूया, प्रयत्न करूया. ठीक आहे, तर त्याच्यासमोर जे तीन ब्लू डॉट आहेत ते तीन डॉट आहेत. ओके, तिथे डिलीट नोटिफिकेशन, तर परत मी क्लिक केला, तो ओपन झालेला आहे. आता तिथे तीन डॉट जे आहेत, तर तीन डॉटवरती गेल्यानंतर इथे चार ऑप्शन्स येत आहेत, pin, remove, report, hide user from channel. पण इथे कुठेही ॲड ॲज अ मॉडरेटर हा ऑप्शन येत नाही ज्याच्यामध्ये आपण ब्लू देऊ शकतो. ओके, तर हा ऑप्शन नाही आहे, त्यामुळे मी इथे कोणालाही कमेंटवरून कोणालाही ब्लू देऊ शकत नाही आहे. माझा दुसरा कोणताही उद्देश नाही आहे की ब्लू न देण्याचा. तुम्ही जेव्हा माझ्या लाईव्हमध्ये एंट्री तुमची होईल, जेव्हा तुम्हाला कधी कधी अलाव करेल यूट्यूब लाईव्हमध्ये येण्यासाठी, तेव्हा मी तुम्हाला नक्की ब्लू देईल, बट आत्ता सध्या होत नाही आहे. तर ज्यांना लोकांना हे खोटं वाटत असेल किंवा ज्या लोकांना वाटते की हिला ब्लू देता येत नाही, प्रोसिजर माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवत आहे. तर त्यांनी कृपया हा व्हिडिओ बघावा हे मी त्यांना सांगत आहे. तर आता बघा, हे हा एक झालेला आहे. हा पहिला प्रॉब्लेम आहे की मी कमेंटवरून कोणालाही ब्लू देऊ शकत नाही. त्यामुळे कृपया इथून प्लीज कुणी असं रिक्वेस्ट नका टाकू किंवा कुणीही हे नका बोलू की ब्लूवरून कमेंटवरून ब्लू द्या. ओके, ठीक आहे. आता दुसरा माझ्याकडे आहे जो ऑप्शन, एक प्रॉब्लेम जो आहे तो आहे की हे देणं, काय सुपर चॅट, सुपर thanks देणं, ओके, किंवा हाईप देणं. ओके, तर आता हाईप देण्यासाठी आपण बघूया कोणाचं चॅनेल. आता एक मिनटं, हाईप देण्यासाठी इथं, हां चला एक मिनिट, मी म्यूट मला केला पाहिजे आता हा व्हिडिओ. एकच मिनटं, म्यूट करून मला जमणार आहे का? ठीक आहे, ओके, मी सर्चनीच मारते, सर्चनी करते, कारण ना तसं होणार नाही आहे. तर मी आता श्रद्धाताईंचं चॅनेल काढते, कारण त्यांचं मोनो झालेलं चॅनेल आहे. तर इथे गेलो आपण, ओके, तर इथे व्हिडिओ जो आहे त्यांचा, त्या व्हिडिओला समजा किंवा मी इथे इथे जॉईनचा ऑप्शन आहे. ओके, सुपर चॅट इथे जॉईनमधून आपण इथे पण करू बघू शकतो. ओके, तर जॉईनमध्ये इथं मेंबरशिपचं आहे. ठीक आहे, तर इथे जॉईन केला तर बघा आता इथे यू पी आयचा ऑप्शन येतो. हे जर मला जॉईन करायचं आहे म्हणजे मला त्यांना सुपर चॅट्स किंवा मला जे काही त्यांना सपोर्ट करायचं आहे थ्रू मनी. ओके, तर इथे सबस्क्राईब बोलल्यानंतर ते येतं processing. Okay, your purchase couldn't be completed, please update your Play account setting so that the selected Play country matches your country of residence. Visit the help center for more information. Okay, आता गॉट it केल्यानंतर there was a problem processing your purchase. Okay, हा प्रॉब्लेम येतो आहे की जो मी सुपर चॅट किंवा समथिंग तुमचं काय बोलतात त्याला सुपर चॅट किंवा thanks किंवा मेंबरशिप जॉईन हे सगळं काही करू शकत नाही आहे. आता दुसरा जो आहे, आता मी इथे म्यूट करून करते कारण म्यूट नाही केला तर परत मला प्रॉब्लेम होईल. तर आता सी आता मला हाईप करायचं आहे तर हाईप करण्यासाठी लाईक करून घ्यावं लागतं, पण मी तो ऑलरेडी लाईक केलेला आहे म्हणून मी त्याला अनलाईक करून आता परत लाईक केलेला आहे. ओके, लाईक केल्यानंतर आता इथे कमेंट सेक्शनमध्ये जायचं आहे. तर कमेंटमध्ये माझी कमेंट तुम्हाला दिसत असेल, इथं ऑलरेडी आहे इथे कमेंट. ओके, इथे मी दोनदा तो ट्राय केलेला आहे तर त्यामुळे माझ्या दोन कमेंट्स आहेत. आता मी इथे स्लाईड करते तर स्लाईडमध्ये पण नाही ऑप्शन येत आहे. ओके, म्हणजे जे मला माहिती आहे याचं नॉलेज की हाईप अशी देतात. ओके, तर त्याप्रमाणे इथे हाईप होत नाही आहे. अजून दुसरा एक जणाने मला एक ऑप्शन सांगितलेला होता की तुम्ही हाईप देण्यासाठी इथे इथे वरती जे आहे ना इथे डी पी दिसत आहे, त्याच्या जॉईन आहे, then bell icon आहे, then हा लाईकचा आहे, अनलाईकचा आहे, सेव्ह आहे, thanks आहे, रिमिक्स आहे, क्लिप आहे, स्टॉप ॲड्स आहे आणि रिपोर्ट. ओके, इतके ऑप्शन आहेत ह्याच्यामध्ये. हाईप असा कोणीतरी मला सांगितलं होतं मागे की तिथे हाईपचा ऑप्शन असतो, तो हाईपचा ऑप्शन ऑन करावा लागतो, तर तिथे तो काही नाही आहे, त्यामुळे हाईप पण मी करू शकत नाही आहे. तर असा हा दुसरा प्रॉब्लेम. दुसरा तिसरा प्रॉब्लेम, पहिला जो होता तो मी कमेंटवरून ब्लू देऊ शकत नाही, दुसरा जो आहे तो मी सुपर चॅट thanks वगैरे जे काय आहे ते सर्व करू शकत नाही आहे. आणि तिसरा जो आहे की त्यामध्ये मी हे हाईप करू शकत नाही, हा एक प्रॉब्लेम आहे. तर काही लोकांना वाटतं की मोनेटाईज झालं की आम्हाला लोकं सपोर्ट करत नाही आहेत, तर माझा असं काही हेतू नाही. मी सपोर्ट करण्याची माझी खरंच इच्छा आहे, कारण त्या लोकांनी आम्हाला भरपूर मार्गदर्शन केलेलं आहे. तर माझी इच्छा होती सपोर्ट करायची, पण होऊ शकत नाही आहे. तर कृपया प्लीज कुणी याच्याबद्दल साशंकता न न ठेवता प्लीज समजून घ्यावं अशी अपेक्षा करते. आणि बाकी इतर लोकांनाही कोणाला सर असा प्रॉब्लेम होत असेल फेस, तर त्यांनी पण कमेंट करून सांगा की मला असा प्रॉब्लेम होत आहे. म्हणजे मला कळेल की नक्की फक्त मलाच होतो आहे की बाकी इतर कोणालाही हा प्रॉब्लेम होतो आहे. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद आणि खूप खूप आभार तुमचे. तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये येता, मला सपोर्ट करता आणि इवन माझे व्हिडिओ बघता, व्ह्यूज वाढतात माझे, चॅनलला सपोर्ट करता, खूप खूप धन्यवाद. अजूनही जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत, चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.